शेवटचा निरोप. पुण्याच्या शिवाजीनगरमधल्या एका शांत कॉलनीत एक घर होतं, सुमित आणि श्रद्धा यांचं. लग्नाला बारा वर्ष झाली होती. सुरुवातीचे काही वर्ष दोघांनी प्रेमात, प्रवासात, हसण्यात घालवले. पण नंतर आयुष्याच्या जबाबदाऱ्यांनी दोघांना वेगळ्या दिशेने ओढून नेलं. सुमितचा बँकेचा जॉब, श्रद्धाचं घर आणि मुलगी परी एवढंच तिचं विश्व. श्रद्धा सुंदर, सोज्वळ, पण शांत. तिच्या मनात एक एकाकीपणा घर करून बसला होता. सुमित रोज ऑफिस, मीटिंग, थकवा. कधी कौतुक नाही, कधी हसू नाही, कधी साधं "आज कशी आहेस?" हेही विचारणं थांबलं होतं. एका दुपारी परी शाळेत गेली होती आणि श्रद्धा तिच्या कॉलेजच्या ग्रुपवर मेसेजेस पाहत होती. तेव्हाच एक जुना मित्र ऑनलाईन आला, राहुल पाटील. कॉलेजात तो तिचा खूप जवळचा मित्र होता, पण लग्नानंतर संपर्क तुटला होता. "श्रद्धा, किती दिवसांनी भेटतेस तू, आठवतेस का अजून मला?" ती हसली आणि त्या हसण्यात बारा वर्षांनंतर पहिल्यांदा एक हलकं ऊन आलं. सुरुवातीला काहीच नव्हतं, फक्त गप्पा. राहुलही विवाहित होता, पण त्याच्या आयुष्यातही तसंच, रिकामपणाचं ओझं. दोघंही एकमेकांना ओळखत होते, समजत होते. गप्पा वाढल्या, फोन कॉल्स झाले आणि मग भेटी. पहिली भेट कॉफी हाऊसमध्ये. श्रद्धा थोडी संकोचली होती, पण राहुलचा तोच आत्मीय स्वभाव तिचं मन जिंकलं. तो तिच्याकडे बघताना तिचं बोलणं मनापासून ऐकत होता, जे सुमित वर्षानुवर्ष करत नव्हता. त्या क्षणी तिला वाटलं, कोणीतरी मला अजूनही समजतं. माझं अस्तित्व अजूनही कुणासाठी खास आहे. पुढच्या काही आठवड्यांत ते नियमित भेटू लागले. राहुलच्या आवाजात तिला आधार वाटायचा आणि त्याच्या नजरेत आपुलकी. एक दिवस त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला, "श्रद्धा, तू किती सुंदर आहेस आणि किती एकटी." तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती काही बोलू शकली नाही. त्या दिवशी पहिल्यांदा तिचं मन आणि शरीर दोन्ही हरवून गेलं. त्या रात्री ती घरी परतली तेव्हा सुमित झोपला होता. पण तिच्या मनात एकाच विचारांची गर्दी होती, मी चुकीचं केलं का? उत्तर तिला मिळालं नाही. दुसऱ्या दिवशी राहुलचा मेसेज आला, "कालचं आठवतंय ना? तू माझ्यासाठी खास आहेस." तिने उत्तर दिलं नाही, पण मनात गोड वेदना हलत होती. दिवस गेले आणि एक दिवस सुमितने विचारलं, "श्रद्धा, तू सध्या खूप बदलली आहेस, कुणासोबत बोलतेस का तू?" ती घाबरली, पण खोटं हसत म्हणाली, "अरे काही नाही, फक्त कॉलेजच्या मित्रांशी बोलते थोडं." सुमित शांत झाला, पण त्याच्या मनात संशयाचं बीज पेरलं गेलं. एक आठवड्यानंतर सुमितने तिचा फोन उघडला आणि सगळं संपलं. त्यात राहुलचे मेसेजेस, फोटो आणि काही चॅट्स. सगळं स्पष्ट. त्याने काहीच बोललं नाही, फक्त तिच्याकडे पाहिलं, जणू कोणीतरी आतून त्याला फोडून गेलं होतं. श्रद्धा थथरली, तिच्या हातातलं पाणी सांडलं. "सुमित, मी चूक केली." त्याने शांतपणे म्हणलं, "चूक नाही श्रद्धा, तू विश्वास तोडलास, तो पुन्हा कधी जोडला जाणार नाही."
त्या रात्री दोघांनी एकाच घरात पण दोन जगांमध्ये झोप घेतली. दुसऱ्या दिवशी सुमित ऑफिसला गेला नाही. तो खूप वेळ टेरेसवर बसला, विचार करत. घटस्फोट नको होता त्याला, कारण परी होती, ती अजून लहान होती. पण श्रद्धा त्याच्यासाठी आता परकी झाली होती. काही दिवसांनंतर राहुलने श्रद्धाला भेटायला बोलावलं. ती गेली नाही. ती खिडकीतून बाहेर पाहत रडत राहिली, कारण आता तिच्या मनात ना प्रेम होतं, ना शांती, ना समाधान. फक्त पश्चाताप. एक दिवस सुमितने शांतपणे तिला म्हटलं, श्रद्धा, मी तुला माफ केलंय, पण माझं मन आता तुला परत स्वीकारू शकत नाही. आपण परीसाठी एकत्र राहू, पण पती पत्नी म्हणून नाही. श्रद्धाने काहीही उत्तर दिलं नाही. फक्त डोळ्यांतून दोन थेंब गळाले, तिच्या आयुष्यातले सगळ्यात जड अश्रू. वर्षभरानं परी मोठी झाली. श्रद्धा दररोज तिची काळजी घेत होती, घर चालवत होती, पण तिचं मन कायम पोकळ राहिलं. राहुलही आता तिच्या आयुष्यात नव्हता. त्याने संपर्क तोडला होता, कदाचित त्याच्याही अपराधाने त्याला गिळलं होतं. एका दिवशी सुमितने निघताना दरवाज्यातून म्हटलं, श्रद्धा, काल आपलं लग्न झालं होतं ना याच दिवशी, आठवतंय का? ती हसली, पण ते हसू ओलसर होतं. हो, आठवतंय, आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मी प्रेम, विश्वास आणि क्षमा सगळं गमावले. तो काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला आणि मग शांतपणे बाहेर गेला. दरवाजा बंद झाला आणि श्रद्धा खुर्चीत बसून रडत राहिली. आकाशात मेघ दाटले होते, जणू तिचं मनच रडत होतं. तिच्या हातात सुमितचा फोटो होता आणि तिने हलकेच कुजबुजलं, तू मला माफ केलंस, पण मी स्वतःलाच कधी माफ करू शकले नाही. बाहेर पाऊस सुरू झाला. खिडकीतून पडणाऱ्या थेंबांतून ती बघत राहिली. जणू तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक आठवणी त्या पावसात विरघळून जात होत्या, जिथे एक क्षणाचं मोहाचं नातं आयुष्यभराच्या प्रेमाला गिळून गेलं. विवाहबाह्य संबंध नेहमी सुख देत नाहीत, कधी कधी ते आयुष्यभराचं रिकामेपण देऊन जातात. तीन वर्ष उलटली होती. श्रद्धाचं आयुष्य आता स्थिर झाल्यासारखं दिसत होतं, पण मन अजूनही तुटलेलं होतं. ती आता पूर्णपणे परीमध्ये रमली होती, तिच्या शिक्षणात, तिच्या छोट्या आनंदात, तिच्या प्रत्येक हसण्यात. पण रात्री एकटी असताना अजूनही तिच्या मनात सुमितचा चेहरा येत असे, त्याचे शब्द, त्याची नजर, तू विश्वास तोडलास. ते शब्द तिच्या मनात कायमचे कोरले गेले होते. सुमित आता त्याच घरात असायचा, पण दोघंजण वेगवेगळ्या जगात राहत होते. तो परीचा बाप म्हणून सर्व जबाबदाऱ्या पार पाडायचा, पण श्रद्धेकडे त्याचं मन वळत नसे. त्यांच्यामध्ये आता एक न बोललेली भिंत होती, अदृश्य पण अटळ. एक सकाळ अशी आली की श्रद्धा चहा घेऊन बाहेर आली आणि पाहिलं, सुमितच्या मोबाईलवर एक नाव चमकत होतं, मिताली. तो फोन उचलून आत गेला. श्रद्धा काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर एक शांत हसू आलं, जणू काळाचा फेरा पूर्ण झाला होता. तीच चूक आता दुसऱ्या बाजूने घडत होती का, ती फक्त विचार करत राहिली.
त्या रात्री जेवताना सुमितने सहज म्हटलं, मी उद्या मुंबईला जातोय, काही दिवस ऑफिसच्या कामासाठी. श्रद्धा शांतपणे म्हणाली, ठीक आहे, काळजी घे, तेवढंच. पूर्वी ती विचारायची, कुठे राहणार, काय खाणार, पण आता तिच्याकडे त्या विचारांसाठीही हक्क उरला नव्हता. परी झोपल्यावर श्रद्धा बाल्कनीत बसून पाऊस बघत होती. ती विचार करत होती, आपलं आयुष्य असं का होतं? जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा नातं टिकत नाही आणि जेव्हा टिकवायचं ठरवतो तेव्हा प्रेम संपतं. सुमित मुंबईला गेला. तिथं त्याचं मितालीशी भेटणं योगायोग नव्हतं, ऑफिसमध्ये ओळख झालेली. हळूहळू ती जवळ येत गेली. ती त्याला हसवायची, बोलायची आणि सर्वात महत्त्वाचं, त्याला ऐकायची. जे श्रद्धा कधीच करू शकली नाही असं सुमितला वाटत होतं. किंवा कदाचित तो आता असंच काहीतरी शोधत होता जे त्याच्या जखमा विसरवेल. एका दिवशी श्रद्धाला सुमितचा मेसेज आला, मी काही दिवस परत येऊ शकणार नाही, काम वाढलंय. ती वाचत राहिली, पण तिचं मन शांत होतं, कारण ती आता सगळं समजून घेण्याइतकी थकली होती. मात्र त्या रात्री तिच्या हृदयात काहीतरी तुटलं. परी झोपल्यानंतर ती रडली, रडत राहिली. ती कुजबुजली, सुमित, तू मला माफ केलंस, पण मी तुला हरवून स्वतःलाच हरवलं. आता तू पण माझ्यासारखाच काहीतरी हरवतोयस. तिच्या गालावरून अश्रू वाहत राहिले आणि बाल्कनीत पाऊस कोसळत होता. दोन आठवड्यांनी सुमित परतला. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं होतं, एक हलकी अपराधी शांतता. तो परीला मिठी मारून तिच्या खोलीत गेला आणि श्रद्धाकडे वळून म्हणाला, मी आलोय, पण श्रद्धा, मला काही सांगायचं आहे. ती शांतपणे म्हणाली, मला माहीत आहे सुमित, तू आता माझ्या आयुष्यात नाहीस आणि मी तुझ्या नाही. तो तिच्याकडे पाहत राहिला, डोळ्यांत धुकं आलं होतं. हो, पण एक गोष्ट सांगतो, त्या दिवशी तू जी चूक केलीस ती समजून घ्यायला मला तीन वर्ष लागली. आता मला जाणवतंय, कधी कधी आपण चुकीच्या माणसात प्रेम शोधत नाही, आपण आपलं हरवलेलं मन शोधत असतो. श्रद्धाचे डोळे भरून आले. ती पुढे आली आणि म्हणाली, आपल्यात आता प्रेम नाही, पण सन्मान तरी राहू दे, परीसाठी आणि त्या जुन्या आठवणींसाठी. तो मान हलवून हो म्हणाला. दोघंही काही क्षण शांत बसले, त्या शांततेतच सगळं बोललं गेलं. त्या दिवसानंतर दोघं एकमेकांशी थोडं बोलू लागले. ते पुन्हा नव्याने एकत्र राहू लागले नाहीत, पण मानवी नातं पुन्हा जिवंत झालं. श्रद्धा आता त्याच्यासाठी फक्त परीची आई नव्हती, तर एक जुनी ओळख होती, जिच्यात अजूनही एक प्रामाणिक भावना होती. वर्षभरानं सुमितला हृदयविकाराचा झटका आला. रुग्णालयात सगळं गोंधळलेलं होतं. श्रद्धा त्याच्या शेजारी बसली होती, हातात त्याचा हात घेतलेला. त्याने हलकेच कुजबुजलं, श्रद्धा, आपण दोघं एकमेकांना समजायला उशीर केला. पण तरीही शेवटी तूच माझ्याजवळ आहेस, हेच खरं प्रेम असावं कदाचित.
तिच्या डोळ्यांतून अश्रू गळाले. सुमित, मी अजूनही तुझीच आहे, फक्त वेगळी झालेली नाही. काही तासांनी सुमितचा श्वास थांबला. श्रद्धा त्याचा हात धरून बसली होती, डोळ्यांत पाणी, पण चेहऱ्यावर एक शांत समाधान. जणू तिच्या मनातला पाऊस अखेर थांबला होता. ती घरी आली आणि सुमितचा फोटो समोर ठेवला. मेणबत्ती लावून ती हळूच म्हणाली, शेवटचा निरोप देताना तू मला शिकवलंस की प्रेम मरत नाही, ते फक्त रूप बदलतं. आणि क्षमा तीच खरी श्रद्धा असते. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याने मेणबत्ती हलली, पण विझली नाही. तिच्या आयुष्याचं ते शेवटचं अश्रू थेंब मेणात मिसळलं आणि त्या शांत रात्री श्रद्धा पुन्हा पहिल्यांदा शांत झोपली. ही एक अशी कथा जिथे नातं पुन्हा जुळलं नाही, पण मनं जोडली गेली. प्रेम आणि क्षमेला एकत्र आणणारा हा शेवट खऱ्या भावनांनी ओथंबलेला.